अध्यक्ष महाशय आणि पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई टिळक व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांना सगळे लाडाने बाळ म्हणत व ते पुढे बाळ गंगाधर टिळक याच नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांचे आवडते विषय गणित आणि संस्कृत. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर केशरी व मराठा हे दोन वृत्तपत्रे सुरू केले. गणेशोत्सव व शिवजयंती हे सण देखील सुरू केले. एका माणसानं सिंहासारखी गर्जना करून सांगावे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक. त्यांच्या शाळेतील एक प्रसंग. काही मुलांनी शेंगा खाल्ल्या आणि टरफले तिथेच टाकले. गुरुजी आले. त्यांना वाटले की हे टिळकांचे काम असणार, म्हणून त्यांनी टिळकांना टरफले उचलायची शिक्षा दिली. ते म्हणाले की मी गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलला नाही. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की असामान्य कर्तृत्व तुमचे, अफाट तुमची संघर्ष गाथा, टिळक तुमच्या कार्यापुढे सदैव लीन होतो माता. अशा थोर नेत्यास कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.